शेंगाच्या प्रकारमध्ये ज्या पण भाज्या मोडतात ना, त्या अगदी घरगुती पद्धतीने साध्या सोप्या कमी मसाल्यामध्ये भाज्या बनवल्या ना की खायलाही छान आणि अगदी चविष्ट लागतात. कमीत कमी वेळामध्ये पटकन अशा होणाऱ्या टिफिन, ऑफिस बॉक्स असू दे, काही असू दे, मुलंसुद्धा आवडीने खातील असा मस्त असा हा आज आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर ही आहे बरबटाच्या शेंगाची भाजी. तर इथे तुम्ही ह्या भाजीला शेंगाला कोणतं तुमच्या भागात नाव देतात तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्ही काय बोलता ह्याला तेही सांगा. आता याच्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, आलं आणि कोथिंबीर आणि मिरची आहे ना, जी मिरची घेतो ना आपण ती अशा पद्धतीने आहे ना, ही मिरची गॅसवरती भाजून घ्यायची आहे अशी. मी ते अजिबात लाल तिखट वगैरे टाकणार नाही आहे, तर हेच हिरवी मिरचीचं वाटण मी घालणार आहे आणि याने भाजीला अतिशय छान अशी चव येते. तर अशा पद्धतीने हे घ्यायचं आणि मग जाडसर वाटून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बारीकसुद्धा करू शकता. आता इथे बघा, अशा पद्धतीने शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. इथे एक टीप लक्षात ठेवा की शेंगा चिरून धुवायच्या नाहीत, धुवूनच चिरायच्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये पाणी पाणी राहायला नको आहे आपल्याला. आपण याच्यामध्ये पाण्यासारखं चव येते, त्यामुळे इथे मस्त असे व्यवस्थित शेंगा चिरून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही इथे. आता आपण फोडणीसाठी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी तडतडली की आपण एक मध्ये मीडियम आकाराचा कांदा घालून घ्यायचा, मस्त असं परतवून घ्यायचं. कांदा तर इथे तुम्हाला स्किप करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही स्किप करू शकता, कारण इथे आणि तुम्हाला याच्यामध्ये टोमॅटो घालायचं असेल तरी टोमॅटो ॲड करू शकता. हे मस्त असं एखादा मिनिटभर परतवून घ्यायचं आणि जे आपण वाटण केलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालून घेऊया. वाटण घालून घेतल्याच्या नंतर आपण व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिट व्यवस्थित याला परतवून घ्यायचं, जेणेकरून मसाल्यातला कच्चेपणा जाईल. लसणाचा आणि अद्रकचा पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे, नाहीतर भाजीमध्ये तसंच असा वास येतो. आता याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. इथे 2 चमचे धना पावडर, हळद आणि किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी, जे तुमच्याकडे कसुरी मेथी अवेलेबल असेल ती कसुरी मेथी घालायची. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. तुम्ही कोणताही गरम मसाला ह्याच्यामध्ये घालू शकता, कोणताही किचनमध्ये रोज नेहमीच्या भाजीला वापरतात हे. आता आपण याच्यात मसाला जळू नये यासाठी थोडंसं अगदी पाणी वापरायचं आहे, जास्त पाणी भाजीला वापरायचं नाही आहे. तर पाणी तुमच्या आता शेंगावरती ठरतं की तुमच्या शेंगा कोवळ्या आहेत की निबार अशा जास्त जाडसर आहेत, त्याच्यावरून कळतं. तर इथे शेंगा घेताना कोवळ्याच शेंगा घ्यायच्या आहेत, जेणेकरून व्यवस्थित होतील. आणि पाणी घातलेली भाजी ही सुकी अजिबात चांगली लागत नाही, त्याच्यामुळे ही भाजी घालताना शेवटी मीठ घालायचं आहे.
आणि ही भाजीची अशीच 1-2 मिनिट वाफ काढून घ्यायची आणि मग नंतर थोडंसं पाणी ॲड करायचं असेल तर ॲड करायचं, अगदी थोडंसं करायचं, जास्त असं नाही. बघा इथे अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, खाली मसाला लागू नये यासाठी. ह्याच्यामध्ये तुम्ही जाडसर वाटलेल्या कुटाचासुद्धा वापर करू शकता. लास्ट शेवटी करायचा आहे, पण इथे मी केला नाही आहे. तुम्हाला जर कूट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कुटाचा वापर करू शकता. इथे 7 ते 8 मिनिट व्यवस्थित अशी ही भाजी परतवून घेतलेली आहे, शिजलेली आहे. आणि ही भाजी आपली परफेक्ट साहित्यामध्ये मस्त अशी कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये अशी झणझणीत अशी चमचमीत ही भाजी आपली तयार आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी आणि घरगुती तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही भाजी अगदी मस्त झटपटीत बनवू शकता. कमीत कमी वेळामध्ये ही भाजी बनते. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही भाजी आवडते का किंवा आवडली का. अशा पद्धतीने बनवा. अगदी मसाले तर कुठलेच नाही आहेत, पण अगदी छान आणि चवीला छान लागते. याच्यामध्ये तुम्ही कूट टाकू शकता. बाय.